घरी आलो तोपर्यंत मित्राचा फोन आला, थोडं बाहेर जायचं आहे म्हटले कारखान्यावरती. म्हटलं जाऊया चला. आंघोळ केली आणि तयार होऊन आलो आहे. तेव्हा तो बुलेटचा आवाज येतो आहे बघा, तयारीतच आहेत, कधी येतो आहे आपण ते बघायसाठी. मग म्हटलं जाता जाता कोयत्याला पण थोडीशी धार लावून घ्यावी, कारखान्यावर चाललो आहेच तर. आणि ह्यामध्ये थोडीशी शेतीविषयक आपली जी खुरपी वगैरे असतात त्यांना पण घेतलं, म्हटलं लागलीच त्यांना पण पाजळून आणावं, म्हणजे एका दगडात दोन पक्षी. बघा कसे बुलेटमध्ये ढाम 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 करत यायला लागल्यात. ऊस भारी आहे हा, काय काय लोक नियोजन करून व्यवस्थित आणतात ऊस. आत्ताच्या बुलेटला असं फायरिंग नाही हा, फायरिंगच ठेवलेलं नाही, नाही ठेवलेलंच नाही फायरिंग त्यांनी.
होय. मग तुम्हाला दारा कुठं लावायची?
इथं आतमध्ये, आत नाही, आपल्याला बाहेरून जायला लागेल. हे स्टेडियमचं एक नवीनच आता प्रस्ताव वाढलंय हा, जाईल तिकडं. पहिलं मोकळं मैदान असलं की खेळायचा सोय व्हायची, पण सिटीमध्ये हे आता असे स्टेडियम बनवायचे चालल्यात जाईल तिथं. आणि पेड असतात ते, असं काय फुकट बिकटची काय भानगड नसते, शहरात काहीच फुकट भेटत नाही. तर असा हा एक कार्यक्रम. मनीला काय सोन्याचा कंडा काटलाय काय? म्याव काय सोन्याचा कंडा आहे काय? नाही काय खुर्च्यांची पण अरेंजमेंट आहे, म्हणजे स्टेडियम चालू केलेलं आहे, पाणी वगैरे मारायचं चालू आहे, मेंटेनन्स स्टेडियमचा करतायत. अजून प्रॉपर मेंटेन नाही झालेलं, पण होईल काही दिवसात. आणि हे आहेत आपले मित्र. नव जीव गुदमाराला म्हणलं आत घुसून टाकी क्लीन करायला लागली पण. हा तेच देतोय आता, बघ तुझा व्हिडिओ येतोय का नाही बघ. हा ॲक्च्युली जे सेटअप होतं ते सेटअप तिथलं काढलेलं आहे. ते म्हणले आतमध्ये जावा आणि धार लावून घ्या, म्हणून आता आपण कारखान्यामध्ये आलो आहे. हे बघा कारखान्याचे ट्रॅक्टर वगैरे ओढलेले आहेत, ते असेच पडलेले आहेत. चला आता आत कुठंशी आहे जरा चौकशी करू आणि मस्तपैकी कोयत्याला आणि खुरप्यांना धार लावून घेऊ. कोयता पूर्ण गंजला आहे, म्हणजे जरा धार आली म्हणजे काम करायला हे वाटत नाही, त्रास वाटत नाही. हे बघा कारखान्याच्या गाड्या वगैरे आहेत. आणि मग आपल्याला ग्राइंडर आहे, तो ग्राइंडर दाखवला आहे, तिकडं आपण चाललेलो आहे. फायनली ग्राइंडर भेटलेला आहे आणि चालू करून आता आपण एक एकाला धार लावायला चालू करू.
आता बघा कशी धार लागते. स्पीड भरपूर असते. कशी आग उठते बघा. चांगली धार लागते, काय विषय नाही. त्याला जरा चकाकीत करूया. अशा प्रकारे कोयत्याला पण मस्त धार लागली, दोन्ही साईड लावून घेतली आणि खुरप्यांना पण मस्तपैकी धार लावून घेतली, विषय नाही. बघा कशी चकाकाय लागली अगदी नववधूसारखी. नादच थोडं काम. फायनल फिनिशिंग द्यायचं चाललंय. काम झालंय. आता जस्ट बघतोय कारखान्यात काय काय असतं. व्हर्टिकल क्रिस्टलायझर म्हणजे क्रिस्टल साखर तयार करायचं जे हे आहे त्याचं काहीतरी संच दिसत आहेत. त्यातलं एवढं पण आपल्याला काय माहीत नाही. हे आगड बंब काय बंब आहेत काय माहिती, एवढं आपल्याला काय खोलात शिरायची गरज नाही. आपलं काम झालं आहे. इथं लिहिलं आहे आपत्कालीन बाहेर जाण्याचा मार्ग, तर आपण आपलं जाऊ, आपलं आपलं काम झालं आहे. आता आपण कारखान्यातनं बाहेर पडू. तोपर्यंत बघा कोयत्याला दोन्ही साईडनं धार लावून घेतली, अगदी चकाचक नवीनच करून टाकला. एका साईडनं जरी खिंडी पडल्या तरी दुसऱ्या साईडनं आता सुट्टीच नाही त्याला. आपण असलो की करेक्टच कार्य करतो कुठल्या बिन गोष्टीचा, भले वेळ लागतो तो कामात काम काढतो, हीच आपली खासियत आहे. तू काय करतोय बाबा इथं? हां राकान बरं नको चाऊस आता, बघ तुझं तू काम कर. मित्रांनो, तर आपण कारखान्यावरून आलो आणि मित्र म्हणले इथं 5 ते 6 फुटावरच पाणी लागलं. इथं पिल्लर घेण्यासाठी हे केलेलं आहे. तर हे बघा 5 फुटावरच पाणी लागलं आहे. जे म्हणतात का नाही पुणे तिथं काय होणे, सेम त्याची प्रचिती इथं यायला लागली नक्कीच. बोर पण घेतलेला आहे त्यांनी आणि खड्डा मारला आहे तर लई लई 5-6 फूट असेल, 6 ते 7 फूट खड्डा असेल. 7 फुटावरती पाणी लागलं म्हणजे विशेष म्हटलं पाहिजे, अजून काय पाहिजे. तर इथं समोरच आपल्या मित्रांचा ऊस आहे आणि मग ते बोलले चला आपण थोडंसं ऊसाकडे चक्कर मारून येऊ. म्हटलं जाऊया चला, आपण मोकळंच आहे म्हणून आलो. आणि मग हे आता बघितलं तर 7 फुटावरतीच पाणी. चला आता आपण ऊसाकडे एक चक्कर मारू आणि घरी जाऊ. सोडा मला कोपऱ्यात, आम्ही जातो, तुम्ही जावा तुमच्या.
आणि मग असे सुसाट वेगानं मला सोडलं आणि गेले. आणि मग आपण आता आपल्या घरचा रस्ता सरळ धरलेला आहे आणि आता आपण आपली कामं काय असतील ती किरकोळ बघून घेऊ. चला.